अण्णा भाऊ साठे जयंतीसाठी शांतता समितीची बैठक संपन्न. अण्णा भाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त 1 ऑगस्टला नाशिक रोड विभागात साजरा होणाऱ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक नाशिक रोड पोलीस ठाण्यात पार पडली. देवळाली गाव, सत्कार पॉईंट, बिटको चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या चार ठिकाणाहून रथयात्रा निघणार आहे. यावेळी सर्व जाती धर्मातील प्रतिनिधींच्या उपस्थितीत शांतता आणि सुरळीत व्यवस्थेसंदर्भात चर्चा झाली. नाशिक रोड परिसरातून एकूण तीन तर उपनगर भागातून चार रथयात्रा निघणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्त किशोर काळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक सूचना देण्यात आल्या. सजावटीसाठी वापरण्यात येणाऱ्या चित्ररथांचे RTO तपासणी करणे, चालकांची नावे पोलिसांना देणे, छत वॉटरप्रूफ ठेवणे, लहान मुलांसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था, ध्वनी प्रदूषण नियंत्रण आणि विद्युत सजावट सुरक्षित ठेवण्याबाबत पोलिसांतर्फे सूचना देण्यात येऊन वेळ आणि मार्गाचे बंधन पाळण्याचे आवाहन करण्यात आले. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जयंत शिरसाट यांच्यासह बैठकीस महापालिकेच्या विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन, गुन्हे शाखा निरीक्षक बाळासाहेब नाईकवाडे, गोपनीय विभागाचे विशाल साळुंखे, वैद्यकीय आणि महावितरण विभागाचे अधिकारी, शांतता समिती सदस्यांसह समाज बांधव उपस्थित होते.